एकदम सोप्या पद्धतीने बेसन पिठाचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण बघत आहोत. सगळ्यात आधी एक भांडं घेतलेलं आहे आणि आपल्याला जे भांडं घ्यायचं आहे त्याच भांड्याने सगळं साहित्य मोजून घ्यायचं घेतलेलं आहे. आता ही एक वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीने एकदम बारीक अशी सुजी घेतलेली आहे एक वाटी. आता हे सगळं साहित्य भाजत असताना अगदी कमी हीटमध्ये भाजायचं आहे. आता या ठिकाणी आपण बेसन पिठाचे लाडू बनवत आहोत, मग सगळ्यात आधी सुजी का भाजून घ्यायची तेही आपण बघू. आता सुजी भाजताना अगदी पटकन भाजल्या जाते म्हणून के कमी गॅसमध्ये मी एक चम आधी तूप न टाकता भाजून घेतली आणि पुन्हा एक ते दोन चमचे तूप टाकलेलं आहे. आता त्याच वाटीने मी बेसन पीठ मोजून घेतलेलं आहे. आता बेसन पीठ घेताना त्याच वाटीने दाबून असं बेसन पीठ घेतलं आणि त्याच वाटीने पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. आता दोन चमचे तूप या ठिकाणी भाज भाजताना टाकलेलं आहे. आता सगळं साहित्य भाजत असताना अगदी कमी ठेव ठेवलेले आहे आणि मग हे भाजलेलं आहे. जास्त मोठ्या गॅसमध्ये भाजलं की तो जळाला जातो, भाजल्या जात नाही आणि असा फुलतही नाही सुजी, म्हणून नेहमी भाजत असताना हे कमी गॅसमध्ये भाजलाय भाजायचं आहे. एकदम छान असा खमंग सुगंध सुटलेला आहे आणि व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता बेसन पीठ भाजत असताना खूप वेळ लागतो आणि त्याने हात दुखल्या जातात. आता आपले हात अजिबातही दुखले बेसन पिठाचे लाडू बनवताना अजिबातही हात दुखल्या जाणार नाही. आता ते बेसन पीठ अगदी पटकन कसं भाजायचं तेही बघ बघू. आता आपण काही वेळेस म्हणजे आधी तूप टाकतो, तुपामध्ये तूप थोडंसं वितळलं की मग बेसन पीठ टाकतो, पण आजी तसं न करता आधी बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे. या पद्धतीने तूप न टाकता बेसन पीठ भाजलं की अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये बेसन पीठ भाजल्या जातं. आता दोन ते तीन मिनटं झालेले आहे आणि बेसन पीठ हळूहळू भाजायला लागलेलं आहे, म्हणजे बेसन पिठाचा कलर चेंज व्हायला लागला. यामुळे बेसन पीठ पटकन भाज भाजल्या जातं आणि हातही आपले दुखल्या जात नाही. आता बेसन पिठाचा थोडासा असा लालसर लालसर असं झालेला आहे आणि खमंग असं बेसन पीठ भाजत असताना एकदम खमंग असा सुगंध सुटतो तसा सुगंध सुटलेला आहे. आता हे जे तूप घेतलेलं आहे, ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे आणि दोन ते तीन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. भाज भाजले भाजलेल्या बेसन पिठामध्ये आता तूप टाकल्यानंतर थोडे थोडे गोळे झाले. आता ते गोळे आहे ते आपण जे या उलटणीने भाजत आहोत त्याच उलटणीने गोळे बेसन पिठाचे या पद्धतीने मी फोडून घेतलेले आहे.
आता अजून एक ते दोन चमचे तूप टाकलेलं आहे आणि छान असा बेसन पिठाला कलर आलेला आहे. आता दोन्हीही छान असं भाजलेलं आहे आणि मी दोन्ही सुजी आणि बेसन पीठ मिक्स केलेलं आहे. आता हे एकदम मिक्स झाल्या होण्यासाठी दाबून दाबून या पद्धतीने पुन्हा दोन्ही साहित्य तीन ते चार मिनटं मी भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये आहे ते शिल्लक थोडंसं तूप तेही टाकून घेऊ. बेसन पीठ भाजत असताना तूप सोडलं की समजायचं बेसन पीठ एकदम छान भाजलेलं आहे. आता यात थोडंसं तूप शिल्लक होतं ते पुन्हा अजून एक एक ते दीड चमचा तूप अजूनही आपलं बाकी आहे. पण आता हे जसं जसं भाजत जाऊ दोन ते तीन मिनटं झालेले आहे, दोन्हीही सुजी आणि बेसन पीठ हळूहळू तूप सोडायला चालू केलेलं आहे. म्हणजे असा त्याला ओलसटपणा आलेला आहे. या पद्धतीने तूप सोडलेलं आहे म्हणजे आपलं दोन्हीही बेसन पीठ आणि ते एकदम छान असं खमंग भाजलं गेलेलं आहे. आता या ठिकाणी आपण हे लाडू बनवत असताना बेसन पीठ आणि रव्याचे लाडू बनवत असताना जेवढी भाजायची मेहनत घेऊ तेवढे लाडू चवीला एकदम छान असे होतात. आता एक चमचा तूप अजूनही शिल्लक आहे, ते तूपही आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अगदी आपण माप घेतानाच अगदी मापात घेतलेलं आहे. आता हे दोन्ही मिक्स एकाच भांड्यात काढायचे आहे. आता या ठिकाणी आपल्याला जास्त दोन ते तीनच भांड्याचा वापर केलेला आहे. अजिबातही जास्त भांडे या ठिकाणी घासायला पाडायचे नाही. आता सगळं बेसन पीठ हे व्यवस्थित ह्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये पाक बनवायचा आणि ज्या वाटीने बेसन पीठ आणि सुजी मोजून घेतली त्याच वाटीने मी एक एक वाटीला थोडीशी कमी अशी साखर टाकलेली आहे. कारण एक वाटी घेतली तर लाडू खूपच गोड होतील म्हणून पाऊण वाटी पण थोडंसं जास्त असं अशी साखर घेतलेली आहे. आणि गोड आवडत असलं तर तेवढी फुल वाटी घेतली तीही चालेल. म्हणजे एक वाटी बेसन पीठ एक वाटी सुजी यासाठी एक वाटी साखर हे मापही, पण एक वाटी साखरेने खूपच असे गोड होतील म्हणून मी एक वाटीला थोडंसं असं कमी घेतलेलं आहे. जास्त गोड झाले लाडू किंवा कुठलाही गोडाचा पदार्थ तो तोंडात असा फिरला जातो म्हणून जास्त गोडही चांगला नाही. आता हा पाक साखर वितळूस्तवर हलवून घेतलेला आहे. आता पाक कसा बनवायचा तेही आपण बघू. आता हे बेसन पीठ आणि ते भाजून ठेवलेलं आहे. तेवढ्या वेळेमध्ये वेलची, सुंठ आणि जायफळ आवडीनुसार किंवा फक्त वेलदोडे टाकले तेही चालन. यामध्ये आपल्याला काजू बदाम टाकायचे असले तेही टाकले तर चालेल चालेल.
आता कमी साखर वितळूस्तवर फुल गॅसवर फुल हीटमध्ये हा पाक उकळून दिला. त्यानंतर पुन्हा आता कमी हीटमध्ये हा पाक छान असा एकतारी पाक बनवायचा आहे आणि तो कसा ओळखायचा तोही आपण बघू. आता इकडं पाक उकळत आहे तेवढ्या वेळेत यामध्ये हे बघा या पद्धतीने छान असा पाक आता थोडा थोडा असा घट्ट व्हायला लागलेला आहे आणि यामध्ये मी दोन ते तीन केशरच्या काड्या दुधामध्ये भिजत घातलेल्या होत्या, त्याही या पाकामध्ये टाकल्या. यामुळे लाडवाची चव तर छानच येते, पण कलरही लाडूला छान येतो. आता अजून थोडासा असा एक तार बनत नाही आहे, ती तुटल्या जाते, मग अजून आपला थोडासा दोन ते तीन मिनटं पाक उकळून देऊ. अजूनही आपला एवढा म्हणावा असा तुटल्या जाते. ज्यावेळेस आपण अंगठा आणि अंगठ्याजवळच्या बोटामध्ये असा पाक घेऊ त्यावेळेस या बोटामध्ये एक ताक एक तार झाली पाहिजेत, म्हणजे आपला पाक एकदम मापात असे लाडूसाठी मापात झालेला आहे. आता लाडूसाठी वेगळा, गुलाबजामसाठी वेगळा, जिलेबीसाठी वेगळा अशा पद्धतीचे वेगवेगळे पाक. आता लाडूसाठी थोडासा पाक हा चिकट म्हणजे एक तारी पाहिजेत आणि गुलाबजामसाठी थोडासा पाक चिकट जास्त एक तारीही नाही असा झाला पाहिजे. अजूनही आता आपला हा पाक एक झालेला आहे. आता हा जो पाक आहे तो लगेचच मी या लाडू बेसन पीठ भाजलेला आहे त्यामध्ये टाकून दिला आणि लगेचच व्यवस्थित असं हलवून घेतलं. आता थोडं.